मुलचेरा तालुक्यातील गांधीनगर येथील कांचन मंडल यांच्या पतीचे वर्षभरापूर्वी निधन झाले. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची. घरात अठराविश्व दारिद्र्य व दोन लहान लेकरं पाठीवर, त्यात राहण्यासाठी निवाराची व्यवस्था नाही. पावसाळ्यात झोपडीत चिखलाचे साम्राज्य. अशा परिस्थितीत जीवन जगणाऱ्या कांचनला निवाऱ्याची समस्या सतावत होती. त्यात घरकुलचा लाभ तिच्या पदरात पाडून देण्यात ग्रामपंचायत प्रशासन अपयशी ठरले. अखेर या निराधार विधवा भगिनीला छत्रछायेचा आधार देण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख गौरव बाला यांचे हात होते. कांचन मंडल यांची हलाखीच्या परिस्थितीची आपबीती करताच गौरव बाला यांनी गावातील प्रतिष्ठित नागरिकांना घेऊन कांचन मंडल यांच्या घरी भेट दिले व तिला चार खोलीचे स्लॅबचे घर स्वखर्चाने बांधून देण्यासाठी मदतीचा हात दिला व तिच्या चेहऱ्यावर आपल्याला व दोन लहान लेकरांना निवारा मिळत असल्याचा आनंदही चेहऱ्यावर ओसंडला. कांचन मंडल यांच्या नवीन घराच्या पायाभरणीसाठी सत्तावीस जानेवारीला शिवसेना जिल्हा प्रमुख राकेश बेलसरे, मुलचेरा तालुका प्रमुख गौरव बाला यांनी उपस्थिती लावली व विधिवत पूजा अर्चना केली. तसेच कांचन मंडल यांना शिवसेना जिल्हा प्रमुख राकेश बेलसरे यांनीही आर्थिक मदतीचा हात दिला.